अमरावती चिखलदरा नगर परिषद निवडणुकीत आज अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी घडत बिनविरोध निवड प्रक्रियेला रूप मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू अल्हाद कलोती यांच्या उमेदवाराला आमदार रवी राणा यांच्या सक्रिय प्रयत्नामुळे मोठा फायदा झाला असून विरोधी उमेदवारांनी माघार घेतल्याने निवडणुकीत मुकाबला टाळला आहे. काँग्रेसचे उमेदवार शेख इर्शाद शेख जमील तसेच नत्थू खडके, नामदेव खडके यांच्यासह एकूण नऊ उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यास अल्हाद कलोती यांच्या बिनविरोध निवड निश्चित झाली. या निर्णयामुळे चिखलदरा तालुक्यातील राजकारणात मोठी चर्चा रंगली असून हा बिनविरोधाचा मार्ग आमदार रवी राणा यांच्या मध्यस्थी संवाद आणि संघटना कौशल्याचे फलित असल्याचे भाजप व सहयोगी पक्षाकडून सांगितले जात आहे. विकासाच्या दृष्टीने स्थिर नेतृत्वाची गरज अधोरेखित करत अनेक स्थानिकांनाही या निर्णयाचे स्वागत केले. विरोधी उमेदवारांनी एकत्रितपणे घेतल्याच्या या मागे घेण्याच्या निर्णयाने निवडणुकीचे वातावरण अचानक निवांत झाले. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरध्वनीवरून आमदार रवी राणा यांना थेट शुभेच्छा दिल्याची माहिती समोर आली आहे. बिनविरोध निवड मिळालेल्या चिखलदरा नगर परिषद विकासाची नवीन गती मिळेल अशी अपेक्षा प्रशासन आणि स्थानिक पातळीवर व्यक्त होत आहे.